13 वर्षानंतर राजगडावरती राज्याभिषेकची सभा भरली. त्या सभेमध्ये राजांनी पहिला प्रश्न टाकला की जोपर्यंत हा गड आपल्या ताब्यामध्ये येत नाही तोवर मी राज्याभिषेकला बसणार नाही. मग त्यामध्ये एक सरदार उठले. सरदारचं नाव होतं कोंडाजी फर्जंद. कोंडाजी फर्जंद यांनी भर सभेमध्ये छत्रपती शिवरायांना सांगितलं की राजा, किल्ला मी घेतो, माझी छोटी शर्ट आहे, मान्य करा. सांगा म्हणाले, मला 400 जनावरांनी 60 मावळे द्या. राजाने त्यांची मागणी पूर्ण केली. कोंडाजी फर्जंदचं डोकं असं होतं की प्रत्येक जनावराच्या शिंगांना त्यांनी 2 मशाली बांधल्या आणि रात्रीच्या वेळेला झुंज खालून गडाकडे पाठवली. या लोकांना वाटलं यांच्याकडे सैन्य भरपूर, आपल्याला आवरता येणार नाही. 1673 म्हणजे 6 मार्च 1673ला हा किल्ला त्यांनी सोडून दिला आणि 9 मार्च 1673ला छत्रपती शिवाजीराजे दुसऱ्यांदा पन्हाळगडावरती आले. गडावर आल्यानंतर राजांना कोंडाजींनी या मस्जिदीसमोर उभं केलं आणि राजाने विचारलं की राजे, मस्जिदीचं करायचं काय? तर महाराज म्हणाले, मस्जिद पाडायची, याच्यामध्ये आपण कशाचा तरी वापर करूया. म्हणून याच्यामध्ये त्यांनी दारू गोळ्याचा वापर करण्यात आला. याला दारुगोळा कोठार किंवा काली मस्जिद असं या वास्तूला त्यांनी त्यावेळेला नाव देण्यात आलं.